मनोज जरांगे खोटारडा माणूस, रोज पलटी मारतो, मला मारून टाका पण मी खरंच बोलणार, हे विधान आहे नुकताच जरांगे यांच्या जवळच्या मित्र समजल्या जाणाऱ्या ajay maharaj baraskar यांचं. त्यांनी नुकताच पत्रकार परिषद घेत अनेक आरोप जरांगेंवर केलेत. ते नेमके काय आहेत आणि बारसकरांनी खरंच जरांगेंचा मुखवटा टराटरा फाडलाय का, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. आता बारसकर समोर येण्याचं कारण काय ठरलं तर सांगते. वीस फेब्रुवारीला जे विशेष अधिवेशन झालं होतं त्यामध्ये आपलं मत मांडत असताना भुजबळांनी एक विधान केलं. त्यामध्ये ते म्हणाले, जरांगे पाटील यांच्यासोबतच भंडारा डोंगरावरचे ajay maharaj baraskar यांनी जरांगे यांचा स्वभाव स्पष्ट करून सांगितलाय. ही व्यक्ती ऐकणाऱ्यातली नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि याबद्दलच स्पष्टीकरण देताना बारसकरांनी पत्रकार परिषद घेतली आणि भुजबळांच्या विधानाला उत्तर देत त्यांनी जरांगेंबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केलेत. ते काय म्हणाले जाणून घेऊयात. भुजबळांच्या प्रश्नाला उत्तर देताना, आम्ही कोणाच्याही बाजूने नाही आहोत, ना आमचं भुजबळांना समर्थन आहे ना इतर कोणाला, हे त्यांनी स्पष्ट केलं. आणि त्यांनी केलेल्या विधानाच्या मूळ मुद्द्यावर हात घालत त्यांनी जरांगे यांच्यावर टीका देखील केली आणि काही प्रश्न देखील उपस्थित केलेत. झालेल्या बैठकांवर आक्षेप. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की जरांगेंसोबत प्रत्येक उपोषणावेळी बैठका झाल्या आणि यावरच बारसकरांनी सवाल उपस्थित केलेत. पत्रकारांसमोर झालेल्या बैठकी सोडून जरांगेंच्या गुप्त बैठका झाल्याचं ते म्हणालेत. तेवीस डिसेंबरला गुप्त मीटिंग काहींसोबत यांनी केली. मी साक्षी आहे. रांजणगाव गणपती येथे उच्चपदस्थ अधिकारी यांच्यासोबत गुप्त मीटिंग केली. लोणावळा, वाशी येथेही समाजाला वगळून मीटिंग केली. एम I D C मधल्या एका बंगल्यात पहाटे चार ते सहा येथे पार पडली. तर अजून एक मीटिंग होती ती औंध या ठिकाणी उच्च अधिकारी आणि जरांगेंची गाडीत बैठक पार पडली असा आरोप बारसकर यांनी केला. ते पुढे म्हणाले की अध्यादेश जेव्हा हातात आला तेव्हा त्या अध्यादेशाची अंमलबजावणी सोळा फेब्रुवारीला होईल असं नमूद करण्यात आलं होतं. असं असून देखील जरांगे दहा फेब्रुवारीला उपोषणाला का बसले? शिवाय गावकऱ्यांचा विरोध होता, ते गावकऱ्यांशी चर्चा करून निर्णय घेणार होते, पण जरांगेंना एक फोन आला आणि फोनवर जरांगे म्हणाले की आपण भेटू मग पुढचं ठरवू. आणि थोड्याच वेळात त्यांना गावकऱ्यांचा विरोध असताना आपण आंदोलनाला बसणार असल्याचं जाहीर केलं. म्हणून त्यावेळी जरांगेंना कोणाचा फोन आला हे त्यांनी सांगावं असा सवाल बारसकरांनी उपस्थित केला. शिवाय रोज होणाऱ्या जरांगेंच्या पत्रकार परिषदेवर टीका करत ते म्हणाले की राऊतांप्रमाणे सकाळीच पत्रकारांसोबत जरांगेंचा कार्यक्रम होतो, त्यांना आपल्याकडे लक्ष कसं वेधून घ्यायचं हे चांगलं माहिती आहे. शिवाय त्यांचं एकही निवेदन अर्थात जरांगेंचं एकही निवेदन सरकारकडे गेलेलं नाहीये, ते माध्यमांसमोर फक्त दाखवण्यात आलं असा आरोप देखील बारसकरांनी केलाय. जरांगेंबद्दल आक्रमक का झाले बारसकर?
खरं तर ajay maharaj baraskar हे जरांगेंचे जवळचे मित्र मानले जातात, मात्र मराठा आरक्षणाच्या सुरुवातीच्या काळात ते जरांगेंच्या सोबत देखील होते. मग आता ते त्यांच्याबद्दल अचानक आक्रमक होण्याचं कारण काय हे सांगताना खुद्द बारसकर म्हणाले की जरांगे यांनी तुकाराम महाराजांचा अपमान केला तो मी सहन करणार नाही. जरांगे यांना लोक पाणी प्या असं म्हणत होते तेव्हा मी त्यांना पाणी पाजायला गेलो, मात्र तेव्हा त्यांना वाटलं माझ्या हातून पाणी प्यायल्याने मी मोठा होईल म्हणून ते पाणी प्यायले नाहीत. मला तिथं म्हणाला संत फिंत गेले खड्ड्यात आणि तिथूनच माझा वाद सुरू झाला असं सांगत त्यांच्या वादाचं आणि आक्रमकतेचं कारण त्यांनी स्पष्ट केलं. गंभीर आरोप त्यांनी अर्थात बारसकरांनी जरांगेंवर आरोप करताना अनेकांची घरं उद्ध्वस्त केल्याचं ते म्हणाले. जरांगेला जरांग्या असं मी नाही म्हणत, तर ज्यांची घरं उद्ध्वस्त केली ते वामन वाडेकर, परशुराम खुने, रवी पाटील आणि अजून एक जण आहेत, या चार जणांचं घर बर्बाद केलं. त्या दोघांच्या वडिलांचे व्हिडिओ आहेत की जरांगे फेकितो, जरांगे फसवतो आणि हे समाज माध्यमांवर उपलब्ध आहे. एका शेतकऱ्याचा तो व्हिडिओ आहे, त्यात तो रडतोय. तो जरांगेवानी खोटं रडत नाही. त्या वामनराव वाडेकरला नीट पहा, व्हिडिओ त्या माणसाच्या डोळ्यात अश्रू आले आहेत आणि ते अश्रू खरे आहेत, दुःखाचे आहेत. जरांगेच्या डोळ्यातील अश्रू मगराचे आहेत. या जरांगेंनी मराठ्यांची घरं उद्ध्वस्त केली असा गंभीर आरोप बारसकरांनी केला. अर्थात ajay maharaj baraskar हे जरांगेंचे विश्वासू मित्र असल्याचं सांगितलं जातं. असं असताना त्यांनीच जरांगेंच्या उपोषणावर त्यांच्या हेतूवर आता प्रश्न निर्माण केल्यानं चर्चेला उधाण आलंय. आता पुढे काय होतंय हे पाहणं महत्त्वाचं आहे. दरम्यान बारसकर यांच्या या आरोपांवर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.